आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा काही दिवसापूर्वी आपल्या गावी एक अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक हृदयाला पिळवटून टाकणारी अशी घटना घडली अनिल कांबळे हा एक सामाजिक प्रभावी तरुण कार्यकर्ता होता आणि तो माझा हिवाळ्याचा एक मित्र होता का माझा कार्यकर्ता येतो दुर्दैवानं काही कारण नसताना त्याच्यावर एक निर्भुण असा हल्ला झाला आणि पिसाळलेल्या मारेकऱ्यांनी निष्काम पाप अशा माणसाचा जीव घेतला या घटने त्याच्या दुःखावर दुःखाचा डोंगर त्या घरावर कोसळलेला मौद ग्रामस्थ व्यक्तिगत मी या कुटुंबाला मी जिवंत असेपर्यंत कधीही वाऱ्यावर राहू देणार नाही सर्वतोपरी एक माझं कुटुंबाचा घटक म्हणून या घराकडे मी लक्ष देईन सुवाळ्याचं नातं हे संपूर्ण बहुत परिसराला माहीत होत कार्यकर्त्याच्या कुटुंबावर असा आलेलं संकट हे दुर्लक्षित करण्यासारखं नसतं त्यात प्रामाणिकपणानं सुखदुःखात लोकात सहभागी होण्याचा प्रसंग आहे मी असो अभिजित कांबळे नवनाथ पाटील सगळेच यात त्यांची अभिमानता येईल सगळे प्रभावी कार्यकर्ते या कुटुंबावर पूर्णपणे लक्ष ठेवून त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहे आणि भगवंतानं परमेश्वरानं सुनीलच्या मंडळीला या दुःखातनं सावरण्याचे शक्ती ताकद्यावी ही भगवंताच्या चरणीमध्ये प्रार्थना